बंडूभाऊ चौरागडे, संवाददाता, खापरखेडा. साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी साहित्य आणि लोकगीतांच्या माध्यमातून क्रांती घडविली. त्यांनी दीनदलिता उत्थानासाठी मोलाचे कार्य केले, असे प्रतिपादन माजी नगरसेवक प्रतीक पडोळे यांनी केले. भाजपा कामठी शहर कार्यालयात आज शुक्रवारी दुपारी साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. प्रारंभी भाजपा पदाधिकारी संजय कनोजिया, राजेश खंडेलवाल, लालसिंग यादव, शंकर चवरे यांनी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या छायाचित्राला माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी विलास संतापे, उज्ज्वल राय बोले, कपिल गायधने, अन्नू शर्मा, सुनील चव्हाण, विजय पाटील, सुनील खानवानी, स्वयं यादव, कैलाश मलिक, प्रीतम यादव, अनिल पिंगले, प्रमेंद्र यादव, मुकेश वाघाडे, अर्जुन जंगम, योगेश गायधने, नरेंद्र डोंगरे, नितीन रावेकर, राहुल निंबरते, संगीता अग्रवाल, प्रेमलता शर्मा, योगिता अतकर, अपूर्वा ढोक प्रामुख्याने उपस्थित होते.